गांधी रिसर्च फाउंडेशन आयोजित गांधीतीर्थ स्वच्छ शाळा राज्यस्तरीय प्रतियोगितेचा पारितोषिक समारंभ जैन हिल्स येथे संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्रातून 292 शाळांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. स्वच्छ शाळा उपक्रमात चांगली कामगिरी करणाऱ्या अनेक शाळांना प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक तसेच रोख रक्कम व सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते विजयी शाळांना सन्मानित करण्यात आले. व्यासपीठावर जळगाव जिल्हा परिषदेच्या सीईओ मिनल करनवाल, शिक्षण विभागाच्या राज्य सल्लागार परिषदेचे सदस्य अनिल बोरनारे, गांधी रिसर्च फाउंडेशनचे विश्वस्त तथा जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडचे चेअरमन अशोक जैन, अंबिका जैन, गांधी विचार संस्कार परिषदेचे समन्वयक गिरीश कुलकर्णी यांची उपस्थिती होती. यावेळी संपूर्ण राज्यातून मुख्याध्यापक, समन्वयक, शिक्षक, पदाधिकारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्लॅस्टिक कचऱ्याचे दुष्परिणाम यावर मार्गदर्शन करताना विनोद बोधनकर यांनी मार्गदर्शन केले. अध्यक्षीय मनोगत अशोक जैन यांनी व्यक्त केले. त्यात त्यांनी "सार्थक करूया जन्माचे, रूप पालटू वसुंधरेचे" याप्रमाणे आपण जन्माला आलो त्यापेक्षा परिसर अधिक सुंदर करून सोडले पाहिजे. याच संस्कारातून प्रत्येक सहकारी जैन हिल्स या ठिकाणी कार्य करतो. त्याचाच भाग म्हणून गांधीतीर्थ स्वच्छ शाळा प्रतियोगिता समोर आली. भविष्यात याचे स्वरूप मोठे करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. धर्मेंद्र राजपूत, Jalgaon times news.